कोवाड शाळेतील भोजन कक्ष मोडकळीस, विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्तक्षेपाने तातडीच्या उपाययोजना सुरू.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील भोजन कक्ष मोडकळीस आल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गळती छत, गवताची वाढ, किडे कीटकांचा वावर आणि प्रचंड अस्वच्छता अशा परिस्थितीत चिमुकल्यांना पोषण आहार मिळत असल्याने पालक व ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अशा परिस्थितीत मिळणाऱ्या अन्नाला खरोखर पोषण आहार म्हणता येईल का, असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. या गंभीर बाबींची तहसीलदार राजेश चव्हाण यांनी स्वतः शाळेला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी भोजन कक्षाची दयनीय अवस्था पाहून संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना तातडीने दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे आदेश दिले. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी आवश्यक निधी त्वरित मंजूर करून काम सुरू करण्याची शिफारसही त्यांनी केली. या पाहणी दरम्यान कोवाड विभागातील प्रमुख पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तत्काळ उपाययोजना राबवण्याचे आश्वासन तहसीलदार चव्हाण यांनी दिले. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि पालकांनी प्रशासनाकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर दुरुस्तीचे काम पूर्ण करून विद्यार्थ्यांना स्वच्छ व सुरक्षित भोजन सुविधा उपलब्ध करून द्यावी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.